भाजप प्रवेशानंतर रणजीतसिंह मोहिते पाटलांनी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांच्याशी खास बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी.
मोहिते पाटलांनी भाजपात प्रवेश केलाय, काय नेमकी पहिली प्रतिक्रिया?
निश्चितच आनंद या ठिकाणी झालेला आहे की एक राष्ट्रीय पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळते.
पण राष्ट्रवादीला खिंडार पाडून राष्ट्रवादीतली दादागिरी संपवून आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं, कुठेतरी वेगळा आनंद दिसतोय.
नाही, जसं आता साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी उल्लेख केला की माझी त्यांची ओळख किंवा ते विधानसभेमध्ये मी विधान परिषदेमध्ये काम करत असताना त्यावेळेसपासून ओळख आहे आणि राजकीय चर्चा कधी फारशी होतच नव्हती. पण त्यांचं सर्व काम पाहिल्यानंतर, आदरणीय मोदीजी, नरेंद्रजी मोदी साहेबांचं काम पाहिल्यानंतर एक रचनात्मक काम, विकासात्मक काम त्या ठिकाणी केलं जातं, हे 5 वर्षातला आमचा सर्वांचा अनुभव आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करावं असं वाटलं.
मुख्यमंत्र्यांनी आता जाहीर भाषणामध्ये सांगितलं की रणजितसिंह पाटलांच्या येण्याने madhaचा खासदार आता भाजपचा होणार हे निश्चित आहे. उमेदवारीवर फक्त प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
नाही, पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला सर्वांना मान्य आहे.
आणि vijaysinh mohite patil पण येणार भाजपमध्ये कधी?
त्यांचे आशीर्वाद आहेत आमच्या पाठीशी.
नेमकी आता लढाई कशी, कोणाबरोबर आहे?
पक्ष आमचा पक्ष उमेदवार ठरवेल, दुसरे कोण काय ठरवते पाहूया.
आणि आपले प्रश्न महत्वाचे मांडलेत, त्या प्रश्नांमध्ये आपण म्हणालात की मान खटाव आणि इतर जलसिंचनाचे प्रश्न आहेत, त्याला आपण न्याय देणार आहात, नेमकं कशा पद्धतीने?
नाही, तो प्रश्न असा मी जसं उल्लेख केला की कृष्णा भीमा स्थिरीकरण जो प्रकल्प आहे तो 6 जिल्हे आणि 31 तालुक्यांचा हा प्रश्न आहे. 2 कोटी जनतेशी संबंधित तो प्रश्न आहे आणि त्यामुळे तो फार मोठा प्रश्न आहे. त्याला निधी उभा करावा लागेल आणि तो तितकाच महत्वाचा प्रश्न आहे की आज खेड्यापाड्यातनं जे स्थलांतर होतंय दुष्काळी भागातून, शहरी भागाचेही प्रश्न वाढत आहेत आणि आमचेही प्रश्न सुटत नाहीत ग्रामीण भागातले, आणि त्या प्रश्नाकडे पाहण्याची आवश्यकता आहे, त्याला न्याय देण्याची आवश्यकता आहे. आणि मला विश्वास आहे की आदरणीय मोदीजी त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या गिरीश महाजन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच इथं आम्हाला न्याय मिळेल.
गेली 15 वर्ष कार्यकर्ते नाराज होते, आपल्याला त्या पद्धतीने राजकीय कुठेतरी ते स्थान मिळत नव्हतं. अजितदादा असून दे किंवा sharad pawar आंकडनं न्याय मिळाला नाही असे खदखद जाहीरपणे मांडली. आज ती वाटते की आज न्याय मिळाला भाजपात प्रवेश केल्यामुळे,
नाही, आमचा दृष्टिकोन हाच होता की आमचा पाण्याचा प्रश्न आम्हाला सोडवून पाहिजे. आम्हाला दुष्काळाला सामोरं जावं लागते 5 वर्षानं, 7 वर्षानं कायम, त्यामुळे तो महत्वाचा प्रश्न आहे.
मग आता न्याय मिळेल भाजपात?
निश्चित मिळेल.
भाजपात निश्चित न्याय मिळेल अशा पद्धतीचं रणजित पाटलांनी सांगितलंय. Video journalist Shaheen Hemant Birje, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.